हॅलो स्टुडंट, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Easy English Grammar for 8, 9, 10. Students, तुम्हाला तर माहिती आहे की इंग्रजी आपल्याला बोलायचं आहे. तुम्हा सर्वांचं सोबतच माझं स्वप्न आहे की आपल्याला इंग्रजी बोलायचं आहे. तर स्टुडंट्स, इंग्रजी जर बोलायचं असेल तर त्यासाठी आपण खूप वेगवेगळ्या प्रकारच्या वाक्यांच्या रचना पाहिल्या, स्ट्रक्चर्स पाहिले, त्यानुसार आपण वेगवेगळ्या वाक्यप्रकारांचा अभ्यास पण केला. परंतु मुलांनो, प्रश्न विचारल्याशिवाय आपलं बोलणं संपेल का किंवा सुरू होईल का? तर नाही. आपल्याला बोलत असताना अनेक वेळेस अनेक प्रकारचे प्रश्न विचारावे लागतात. सो स्टुडंट्स, प्रश्न विचारूया आणि इंग्रजी बोलायला शिकूया. प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीचे कसे असतात, त्याचं स्ट्रक्चर कसं असतं आणि प्रश्न विचारल्याच्या नंतर आपल्याला ते कशा पद्धतीनं विचारायचं आहे, म्हणजे मराठी वाक्याच्या ह्याच्यानुसार आपल्याला इंग्रजीमध्ये ते वाक्य कशा पद्धतीनं प्रश्न विचारायचा आहे. प्रश्न विचारत असताना बऱ्याच वेळेस स्टुडंट्सला अडचणी येतात की नेमका प्रश्न कसा विचारावा. सो प्रश्नाचं स्ट्रक्चर काय असायला पाहिजे. पहिले तर जे काही आपले असर्टिव्ह सेंटेन्सेसची रचना असते तीच बऱ्याचशा मुलांना अवघड जाते. ती शिकल्याच्या नंतर पुन्हा WHची किंवा कुठल्याही इंटरोगेटिव्हची प्रश्नार्थक वाक्यरचना कशी असते वगैरे हे खूप सारे प्रश्न डोक्यात असतात. चला तर मग या सर्वांचं कन्फ्युजन आज आपण दूर करूया. तर स्टुडंट्स बघा, प्रश्न कसे असतात आणि त्याचं स्ट्रक्चर कसं आहे आणि या प्रश्नांचा उपयोग आपल्याला कसा करायचा आहे. अतिशय महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे स्टुडंट्स, अजिबात स्किप करू नका आणि हे प्रश्न जास्तीत जास्त वेळेस तुम्हाला म्हणून पाहायचे आहेत, जेणेकरून की प्रश्न विचारण्याची आपल्या जिभेला सवय लागली पाहिजे. सो हे प्रश्न विचारण्याची स्वतःच्या जिभेला सवय लावण्यासाठी शिकूया प्रश्न कशा पद्धतीने विचारायचे असतात. तर पहा स्टुडंट, साधारणतः हे जे सर्व प्रश्न आहेत ते तुम्हाला दिसतील, जे मी बोर्डवर प्रश्न लिहिलेले आहेत, तर हे तुम्हाला सुरुवातीला दिसतील जे की मी काळानुसार त्यांची रचना केलेली आहे आणि काळानुसार आपण हे प्रश्न विचारणार आहोत. तर बघा, पहिला प्रकार आहे सिंपल. सो याच्यामध्ये सिंपल प्रेझेंट हे जे वाक्य असणार आहे, स्ट्रक्चर आहे ते आहे सिंपल प्रेझेंटचं. त्यानंतर हे दुसरं जे स्ट्रक्चर आहे हे आहे सिंपल पास्ट. त्यानंतर तिसरं आहे सिंपल फ्युचर. यानंतर याच प्रकारे कंटिन्युअसचे प्रकार आहेत, present continuous, past continuous, future continuous. त्याच प्रकारे परफेक्टचे आहेत present perfect, past perfect, future perfect. Perfect कंटिन्युअसचे आहेत present perfect continuous, past perfect continuous, future perfect continuous. अशा पद्धतीनं आपण 12 जे वाक्यांचे आपले प्रकार आहेत, टेन्सचे आपले जे प्रकार आहेत, ह्या प्रत्येक प्रकाराचा आपल्याला प्रश्न कशा पद्धतीनं करायचा आहे ते आपण इथे शिकणार आहोत. पहा स्टुडंट्स, कशा पद्धतीनं पहिला जो प्रकार आहे याच्यामध्ये विशेषतः आपल्याला बघा रचना कशा प्रकारची आहे. डू किंवा डज घ्यायचे, त्याच्यानंतर सब्जेक्ट घ्यायचा आहे, त्यानंतर V1 आणि ऑब्जेक्ट. सिम्पल पास्टमध्ये आपल्याला डूच्या ऐवजी डीड हा फॉर्म घ्यावा लागतो. त्याचबरोबर यस म्हणजे सब्जेक्ट, V1 आणि ऑब्जेक्ट. Will जर फ्युचरमध्ये करायचं असेल तर विल घ्यावं लागेल सुरुवातीला, त्यानंतर सब्जेक्ट, V1 plus object. अशा पद्धतीचे हे आपले स्ट्रक्चर असणार आहे. आणि या स्ट्रक्चरवरून आपल्याला हे सिम्पल प्रेझेंटचे, सिम्पल पास्टचे आणि सिम्पल फ्युचरचे आपल्याला प्रश्न विचारायचे आहेत. चला तर स्टुडंट, तुम्हाला सर्वांना हे तर माहितीच आहे की आपण डूचे रूप कोणते कुठे वापरायचे आहे. जर ते माहिती नसेल तर आजच एक शॉर्ट मी अपलोड केलेली आहे तुम्हाला माहिती होण्यासाठी, खास करून की do, does, did हे कुठे आणि केव्हा वापरावे. तर तो शॉर्ट जरूर पहा, ज्याच्यामधनं तुम्हाला कळेल, तुम्हाला जर माहित नसेल की डूची रूपं कुठे केव्हा कोणती वापरावी लागतात. तर स्टुडंट्स पहा, आता प्रश्न जर आपल्याला सिम्पल प्रेझेंट मधला विचारायचा असेल, आता हे सर्व प्रश्न जे आहेत स्टुडंट, त्या प्रत्येक प्रश्नाचे अर्थ पहा. आपण एखादं वाक्य बोलत आहोत, सपोज या काळानुसार, सिम्पल प्रेझेंटच्या काळानुसार मला प्रश्न विचारायचा आहे की तू पत्र लिहितोस का, तू पत्र लिहितेस का? तर मग कशा पद्धतीचा प्रश्न आहे बघा. प्रत्येक प्रश्नाच्या शेवटी तुम्हाला इथे का दिसेल. तू पत्र लिहिलेस का, तू पत्र लिहिले असेल का किंवा लिहिले असेल का, तू पत्र लिहित आहेस का. प्रत्येक प्रश्नाच्या शेवटी स्टुडंट तुम्हाला दिसेल इथे का, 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 का. याचा अर्थ असा की आपल्याला जर एखादा प्रश्न का या अर्थाने विचारायचा असेल, तुला चहा आवडतो का, तुला शाळेत जायला आवडतं का, तुला अभ्यास करायला नाही आवडत का, सो असे काचे जे प्रश्न असतात, का म्हणजे इथं रिझन नाहीये विचारलेलं, कारण नाहीये. तुला हे आवडतं का, तुला ते आवडतं का, तू हे खाशील का, तू ते खाशील का, तू जाणार आहेस का कुठे, का नाही जाणार, तर का नाही जाणार म्हटलं तर रिझन येईल. परंतु अशा प्रकारे जेव्हा काचे प्रश्न विचारले जातात तेव्हा इथे रिझन नसतो, हे स्टुडंट्स लक्षात घ्यायचं आहे. म्हणजेच का या अर्थाने जेव्हा प्रश्न विचारायचे असतात तेव्हा आपण या स्वरूपाने प्रश्न विचारू शकतो. तर आपण आता काळानुसार हे प्रश्न बघूया. पहा, आता पहिल्या प्रकारानुसार तू पत्र लिहितोस का किंवा लिहितेस का, तर त्यासाठी वाक्याची जी रचना आहे डू किंवा डज. आता इथे सब्जेक्ट you आहे, हा you subject आहे त्यामुळे आपण घेतलेला आहे डू. कारण स्टुडंट्स तुम्हाला माहिती असेल की आपण do, does आणि डीड कुठे घेत असतो. तर डू आपण कुठे घेतो, जर सब्जेक्ट हा आपला फर्स्ट पर्सन I असेल, वी असेल, दे असेल, तर यासाठी आणि यू या सर्वांसाठी आपण डू घेत असतो. डज कुठे घेतो आपण, तर ही, शी, इट किंवा सिंग्युलर नाऊन असेल त्यासाठी आपण डज घेत असतो. सो स्टुडंट्स इथे you subject आहे त्यामुळे सुरुवातीला मी घेतले do. So do you write a letter?
तू पत्र लिहितेस का किंवा तू पत्र लिहितोस का? ओके, आता हेच जर आपण दुसऱ्या काळात विचारलं म्हणजे पास्टमध्ये, तू पत्र लिहिलेस का? Did you write a letter? तू पत्र लिहिलेस का? Did you write a letter? तू पत्र लिहिले असेल का? पुढच्या काळात विचारायचे साधा भविष्यकाळ म्हणजे सिम्पल फ्युचर टेन्स. तू पत्र लिहिले असेल का? उद्या तू यावेळेस पत्र लिहिलं असशील का? असं जेव्हा मी विचारेल तेव्हा असेल प्रश्न will you write a letter at this hour tomorrow? उद्या यावेळेस तू पत्र लिहिलं असशील का? Will you write a letter at this hour tomorrow? उद्या तू यावेळेस पत्र लिहिलं असशील का? तर अशा अर्थाने आपल्याला प्रश्न विचारायचा असेल तर आपण या पद्धतीने विचारू शकतो. आता सपोज आपल्याला कंटिन्युअस मधले प्रश्न विचारायचे आहेत, एखादी ऍक्शन चालू आहे त्यावेळेसचा प्रश्न विचारायचा आहे, जसं की तू पत्र लिहित आहेस का? सो प्रश्न कसा तयार होईल? Are you writing a letter? तू पत्र लिहिले होतेस का? Were you writing a letter? तू पत्र लिहित होतीस का? तू पत्र लिहित होतास का? So were you writing a letter? तू पत्र लिहित असशील का? म्हणजे उद्या तू पत्र लिहित असशील का, म्हणजे तुझी लिहिण्याची कृती चालू असेल का? Will you be writing a letter tomorrow at this hour? यावेळेस तू उद्या पत्र लिहित असशील का? मी एवढंच लिहिलेलं आहे, will you be writing a letter? Will you be writing a letter? तू पत्र लिहित असशील का? सो उद्या जर तुमची लिहिण्याची ॲक्शन चालू असेल तर आपण असं प्रश्न विचारू शकतो. आता सपोज तुमच्या ॲक्शन संपलेल्या असतील, त्या ॲक्शन संपलेल्या आहेत का असा जर प्रश्न विचारायचा असेल तर आपल्याला परफेक्ट टेन्सची मदत घ्यावी लागते. जसं की पहा, इथे परफेक्ट टेन्सचे हे स्ट्रक्चर्स आहेत, have, has plus S, त्यानंतर आपल्याला व्हर्बचा थर्ड फॉर्म घ्यावा लागतो. व्हर्बचे क्रियापदाचे तीन तीन फॉर्म असतात स्टुडंट, त्यामधला आपल्याला हा थर्ड फॉर्म घ्यावा लागतो परफेक्टमध्ये. ओके, सो तुमच्या लक्षात येईल इथे सगळीकडे आपल्याला V1 form घ्यायचा आहे एक्सेप्ट परफेक्ट. फक्त परफेक्ट टेन्समध्येच पहा V3 form आहे, बाकी सगळीकडे आपल्याला V1 form दिसेल. इथे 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 सगळीकडे आपल्याला V1 form घ्यावा लागतो, हेही तुमच्या लक्षात येईल. सो स्टुडंट, मग जर पत्र लिहिण्याची ॲक्शन पूर्ण झालेली आहे का असं विचारायचं असेल, तू पत्र लिहिलेले आहेस का, बोलीभाषेत आपण म्हणतो तू पत्र लिहिले आहेस का, तू पत्र लिहिले आहेस का, तू पत्र लिहिलेले आहेस का असं आपण म्हणत नाही. त्यामुळे मी इथं ले हा कंसात लिहिलेला आहे, परंतु तो असाच अर्थ असतो. म्हणजे आपण बोलताना असं नाही बोलत की तू पत्र लिहिलेले आहेस का, आपण काय म्हणतो, तू पत्र लिहिले आहेस का, have you written a letter, तू पत्र लिहिलं आहेस का.
आता हीच ॲक्शन जर पास्टमध्ये घडली का विचारायचं असेल तर आपण काय विचारणार? तू पत्र लिहिले होतेस का? तू पत्र लिहिलं होतंस का? लिहिलं होतं तू? लिहिलं होतंस का तू पत्र? Had you written a letter? तू पत्र लिहिलं होतंस का? Had you written a letter? जर समजा हीच ॲक्शन भविष्यकाळात झाली असेल का असं जर आपल्याला विचारायचं असेल तर स्टुडंट आपण विचारू शकतो, तू पत्र लिहिलेले असेल का? तू पत्र लिहिलेले असेल का? मग काय विचारणार आपण? Will you have written a letter? Will you have written a letter? आता भविष्यकाळातले ॲक्शन दर्शवण्यासाठी टुमारो, ॲट this our अशा वेळेसारखे then, त्यावेळेस, सो अशा प्रकारचे शब्द आपण वापरत असतो. सो तू पत्र लिहिलेले असेल का? Will you have written a letter? Will you have written a letter? So बघा, आपण हे कशावरून घेतलं तर will plus subject have वर्बचा third form. तू पत्र लिहिलेले असेल का? विल घेतलेला आहे आपण जसं इथे सांगितले, त्यानंतर सब्जेक्ट घेतलेला आहे, त्यानंतर हॅव, हॅवच्या पुढे वर्बचा हा थर्ड फॉर्म तुम्हाला दिसेल. सो स्टुडंट, अशा पद्धतीनं आपण या काळामध्ये सगळीकडे तुम्हाला रिटन हा वर्बचा थर्ड फॉर्म दिसेल. सो स्टुडंट, अशा पद्धतीनं परफेक्ट टेन्सचे प्रश्न आपण विचारू शकतो. Then आपल्याला परफेक्ट कॉन्टिन्युअस विचारायचं आहे. परफेक्ट कॉन्टिन्युअसमध्ये आपल्याला फॉर किंवा सिन्स या शब्दांचा उपयोग करावा लागतो. फॉर जो आहे तो पिरियड ऑफ टाइम दाखवतो आणि सिन्स जो आहे तो पॉइंट ऑफ टाइम दाखवतो. म्हणजे एका विशिष्ट वेळेपासून जर एखादी गोष्ट सुरू झाली असेल तर सिन्स वापरायचं. किती वेळ झाली असा जर फिक्स्ड पिरियड सांगितलेला असेल तर फॉर वापरायचं. तसं बघा, आता इथे मी दिलेलं आहे वाक्य, तू 2 तासापासून पत्र लिहित आहेस का? तू 2 तासापासून पत्र लिहित आहेस का? Have you been writing a letter for 2 hours? Have you been writing a letter for 2 hours? 2 hours, 2 तासापासून तू पत्र लिहित आहेस का? हेच जर आपल्याला भूतकाळातले विचारायचं असेल की तू 2 तासापासून पत्र लिहित होतीस का? Had you been writing a letter for 2 hours? Had you been writing a letter for 2 hours? तू 2 तासापासून पत्र लिहित होतीस का? हीच ॲक्शन जर भविष्यकाळातली विचारायची असेल की तू 2 तासापासून पत्र लिहित असशील का? आज तू लिहायला बसलेली आहेस, मग तू उद्याही 2 तासापासून पत्र लिहिशील का याच वेळेला? असं जर मला विचारायचं असेल तर मी अशा प्रकारचा प्रश्न विचारेल, Will you have been writing a letter for 2 hours tomorrow at this hour? उद्या यावेळेस तू 2 तासापासून पत्र लिहित आलेली असशील का? म्हणजे आज जसं लिहिलेस तसं तू उद्या पण 2 तास पत्र लिहित असशील का?
अशा टाईपचे प्रश्न जेव्हा विचारायचे असतात त्यावेळेस स्टुडंट आपण ह्या सर्व स्ट्रक्चरचा उपयोग करत असतो. आता पहा, तुमच्या लक्षात आलं असेल की आपण एकच वाक्य घेतलेलं आहे. ह्या एकाच वाक्यापासून आपण हे वेगवेगळे क्वेश्चन्स तयार केले. सो स्टुडंट, लक्षात ठेवायचं आहे, प्रश्न बनवत असताना एक सलग प्रश्न म्हणा. ओके, एक सलग प्रश्न म्हणायचा आहे आणि पूर्ण 12ला 12 वाक्य तुम्हाला बनवायची आहेत, एकानंतर एक, एकानंतर एक, एकानंतर एक. तुम्ही जर पहिले मराठीतलं वाक्य म्हणलात आणि नंतर इंग्रजी म्हणलं तर चालेल. सुरुवातीला तसं म्हणा, पहिले मराठीचं वाक्य म्हणायचं. कसं? तू पत्र लिहितोस का? Do you write a letter? तू पत्र लिहिलेस का? Did you write a letter? तू पत्र लिहिशील का किंवा तू पत्र लिहिले असेल का? Will you write a letter? तू पत्र लिहिले असेल का? कॉन्टिन्युअसचे विचारायचे असतील तर प्रश्न असा विचारा, तू पत्र लिहित आहेस का? Are you writing a letter? आणि म्हणजे मराठी वाक्य म्हणा, त्यानंतर इंग्रजी वाक्य म्हणा. या पद्धतीनं तुम्हाला वाक्यांची प्रॅक्टिस करायची, 12ला 12 वाक्य म्हणायचे आहे. ओके, सो या पद्धतीनं तुम्ही जर प्रॅक्टिस केली, आता फक्त हे एकच सेंटेन्स म्हणणार आहात का तुम्ही? तर नाही. स्टुडंट्स, काही जणांचं असंही म्हणणं असेल की आम्हाला हे जमत नाही, तर एकदम म्हणायला जमत नसेल तर मी ज्या पद्धतीनं पहा, मी मुद्दाम इथं मराठी आणि इंग्लिश दोन्ही लिहून दाखवले, कारण जे बिगिनर्स आहेत त्यांनी जर अशा पद्धतीने एका बाजूला मराठी आणि इकडे इंग्लिश लिहिलं तर ते तुम्ही एक वाक्य 10 वेळेस 15 वेळेस म्हणा. एक वाक्य म्हणजे हे एक वाक्य, तू पत्र लिहितेस का, तर तू पत्र लिहिण्याचे वाक्य 12, हे संपूर्ण असं 12ला 12 वाक्य एकानंतर एक असं वन टाइम. त्यानंतर पुन्हा पहिल्यापासून सुरुवात करायची, तू पत्र लिहितोस का? Do you write a letter? तू पत्र लिहिले आहेस का? Did you write a letter? तू पत्र लिहिले असेल का? Will you write a letter? तू पत्र लिहित आहेस का? Are you writing a letter? तू पत्र लिहित होतीस का? Were you writing a letter? तू पत्र लिहित असशील का? Will you be writing a letter? तू पत्र लिहिले आहेस का? Have you written a letter? तू पत्र लिहिले होतेस का? Had you written a letter? तू पत्र लिहिले असेल का? Will you have written a letter? तू 2 तासापासून पत्र लिहित आहेस का? So have you been writing a letter for 2 hours? तू 2 तासापासून पत्र लिहित होतीस का? Had you been writing a letter for 2 hours? तू 2 तासापासून पत्र लिहित असेल का? Will you have been writing a letter for 2 hours? अशा पद्धतीनं हे संपूर्ण 12 वाक्य म्हणायचे. त्याच्यानंतर पुन्हा रिपीट करा, तू पत्र लिहितोस का? Do you write a letter? तू पत्र लिहिलेस का? Did you write a letter? तू पत्र लिहिशील का किंवा तू पत्र लिहिले असेल का? Will you write a letter? पुन्हा 12 वाक्य म्हणा. अशा पद्धतीनं स्टुडंट तुम्हाला कमीत कमी 15 ते 20 वेळेस हेच वाक्य म्हणायचं आहे. एकच वाक्य, एकच वाक्य संपूर्ण 12 प्रकारांमध्ये झाल्यानंतर वन टाइम मोजायचं. पुन्हा 12 वेळेस म्हणा, 12 वाक्य म्हणा, सेकंड टाइम होणार. अशा पद्धतीनं 15 ते 20 वेळेस सलग हे वाक्य म्हणा.
मराठी इंग्लिश म्हणा. त्यानंतर मराठी म्हणू नका, फक्त इंग्लिशमध्ये म्हणा. Do you write a letter? Did you write a letter? Will you write a letter? Are you writing a letter? Were you writing a letter? Will you be writing a letter? Have you written a letter? Had you written a letter? Will you have written a letter? Have you been writing a letter? Had you been writing a letter? Will you have been writing a letter? अशा पद्धतीनं फक्त इंग्लिशमध्ये म्हणा. सो स्टुडंट्स, या पद्धतीनं जर तुम्ही हे वाक्यांची प्रॅक्टिस केलीस, मी सांगितलं एकच वाक्य फक्त पत्र लिहिणे याचं एकच वाक्य आपण 20 वेळेस म्हणायचे. त्यानंतर लेटर किंवा ऑब्जेक्ट जे आहे, वर्ब जे आहे ते चेंज करा. सपोज स्टडी घेतलं मी, I study, तुम्ही I subject घ्या, ही घ्या, शी घ्या, चेंज करू शकता. सपोज मी I study, मी अभ्यास करते असं वाक्य घेतलं तर मी अभ्यास करते का? Do I study हा पहिला प्रश्न होईल. Did I study, मी अभ्यास केला का? Will I study? So अशा पद्धतीनं स्टडीचे संपूर्ण 12 वाक्य म्हणा. वर्कचे वाक्य त्याच पद्धतीनं म्हणू शकता. Do you work? Did you work? Will you work? Are you working? Were you working? Will you be working? Then have you worked? Third form. Have you worked? Had you worked? Will you have worked? Then have you been working? Have you been working for 2 hours since घेऊ शकता. Had you been working? Then will you have been working? अशा पद्धतीनं वेगवेगळे सेंटेन्सेस वर्ब चेंज करून, सब्जेक्ट चेंज करून तुम्ही याची भरपूर प्रॅक्टिस करा स्टुडंट. या पद्धतीचे हे 12 प्रश्न जरी तुम्हाला आले तर या 12 प्रश्नांच्या मदतीनं तुम्ही भरपूर काही इंग्रजी बोलू शकाल. यानंतर अनेक याच प्रश्नांच्या मदतीनं आपण WH चे प्रश्न सुद्धा स्टुडंट्स तयार करू शकतो. सो हे WH चे प्रश्न आपण कशा पद्धतीनं तयार करायचे आहेत ते मी तुम्हाला फक्त एका मिनिटात सांगेन. ओके स्टुडंट, बघा WH चे प्रश्न सुद्धा आपण यापासून तयार करू शकतो. सिम्पली काय करायचं आहे स्टुडंट, तर ह्या सर्व जे हेल्पिंग वर्ब मी सुरुवातीला दिलेले आहेत ह्या प्रत्येक वाक्यात डू आहे, डीड आहे, विल आहे, am, was, will, have, had, will, ह्या सर्वांच्या अगोदर तुम्हाला जो काही WH चा प्रश्न विचारायचा आहे तो तुम्ही इथे विचारू शकता. सो स्टुडंट, कशा पद्धतीनं, तर WH चे खूप वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न असतात आहे ना. जसं की बघा WH चा प्रश्न असेल, व्हॉटने सुरू होणारा असेल, वेनने सुरू होणारा असेल, वायने सुरू होणारा असेल. ओके, सपोज वायचा प्रश्न आहे, तुम्ही कोणताही घेऊ शकता, वाय घ्या, व्हॉट घ्या, ओके, किंवा वेन घ्या.
वेअर घ्या, how, right. अशा प्रकारचे कुठल्याही प्रश्नाचा प्रश्न WH चा सुद्धा तुम्ही तयार करू शकता. तर कशा पद्धतीने WH चा प्रश्न होतो ते बघा. आता वायचे प्रश्न करून दाखवते मी तुम्हाला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ह्या एकाच स्ट्रक्चरवरून, ह्या 12 स्ट्रक्चरवरूनच आपल्याला बघा हे सर्व क्वेश्चन जे आहेत ना तर हे व्हर्बल क्वेश्चन आहेत, कारण या प्रश्नाचं उत्तर तू पत्र लिहितोस का, मग एकतर यस येईल उत्तर किंवा नो येईल, असे असतात हे सर्व प्रश्न. म्हणजे या सर्व प्रश्नांची उत्तर होय किंवा नाही या स्वरूपात येतात. पण WH चे प्रश्न जर विचारले तर त्याची उत्तरं वेगवेगळी येतात. उत्तरं कशी लिहायची ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगेल. पण इथे बघूया WH चे प्रश्न याच स्ट्रक्चरवरून कसे करायचे तयार. ओके, बघा आता वायचा प्रश्न, वाय आता ह्याच्यातच विचारला मी, बघा इथं मी सिम्पली लिहिणार why. Okay, so why do you write a letter? तू का पत्र लिहित आहेस? Why did you write a letter? तू का पत्र लिहिलेस? तू का पत्र लिहिलेस? Why did you write a letter? तू का पत्र लिहिशील? Why will you write a letter? तू का पत्र लिहिशील? तुला लिहायला सांगितलं का? So why will you write a letter? तू का पत्र लिहिशील? बघा सिम्पली मी वाय ऍड करते आहे. तू पत्र लिहित आहेस का? तर तू पत्र का लिहित आहेस? आता इथं वाय विचारते मी, रिझन विचारते. Why are you writing a letter? तू पत्र का लिहित आहेस? तू पत्र का लिहित होतीस? Why were you writing a letter? Why were you writing a letter? तू का पत्र लिहित असशील? Why will you be writing a letter? तशाच पद्धतीचे व्हायचे प्रश्न आपण इथे विचारू शकतो की तू पत्र का लिहिलेलं आहेस? तुला कोणी सांगितलं लिहायला? तू का लिहिलंयस हे पत्र? So why have you written a letter? Why have you written a letter? Why had you written a letter? Why will you have written a letter? Why have you been writing a letter for 2 hours? Why had you been writing a letter for 2 hours? Then why will you have been writing a letter for 2 hours? So student, अशाच पद्धतीनं आपण WH चा कोणताही प्रश्न घेऊ शकतो. वायच्या ऐवजी मी वेनही घेऊ शकते. When do you write a letter? When did you write a letter? तू केव्हा पत्र लिहिलेस? When will you write a letter? तुला पत्र लिहायला सांगितलं होतं, केव्हा लिहिणार आहेस पत्र? When will you write a letter? तू केव्हा लिहिणार आहेस पत्र? तू पत्र केव्हा लिहित आहेस? Okay, when are you writing a letter? So student, अशा पद्धतीनं when, why, wear हे सुद्धा बघा सिम्पली आपण सुरुवातीला ऍड केले की ह्याच स्ट्रक्चरवरून तुमचे WH चे प्रश्न सुद्धा तयार होतात.
किती सोपं आहे ना? एका पॉइंटला शिकल्यानंतर मी आधी जर सांगितलं असतं की दोन्ही प्रश्न याच स्वरूपात वरून आपल्याला करता येतात तर ते हार्ड वाटलं असतं. म्हणून मी सुरुवातीला तुम्हाला हे 12 प्रश्न सांगितले. या 12 प्रश्नांच्या मदतीनं पुन्हा सगळे WH चे प्रश्न सुद्धा आपण तयार करू शकतो. सो स्टुडंट, याच पद्धतीची भरपूर प्रॅक्टिस तुम्ही करा. तुम्हाला जितके जास्त वेळेस हे प्रश्न म्हणता येतील तेवढे प्रश्न तुम्ही तयार करायचे आहेत. So do you like this video? Okay, comment बॉक्समध्ये मला जरूर कळवा. Do you like this video? तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये पण द्या. आणि hit button, like hit button, तुम्ही लाईकचं बटन क्लिक करून पण मला याचं उत्तर देऊ शकता की do you like this video? तुम्हाला हा व्हिडिओ, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? सो स्टुडंट्स, प्रश्न या पद्धतीनं जरूर विचारा, प्रॅक्टिस जरूर करा. याच्यामधले अनेक आणखी काही प्रश्न आहेत, ते प्रश्नसुद्धा आपण घेणार आहोत, ते उद्याला बघूया विथ प्रॅक्टिस. ओके, या प्रश्नांच्या प्रॅक्टिससह आपण पुढचे ॲडिशनल काही प्रश्नसुद्धा उद्याच्या भागामध्ये जरूर पाहूया, कारण प्रश्न विचाराल तरच इंग्रजी शिकू शकाल. सो स्टुडंट्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for watching. Thank you.